का जेवण? काय भाजी केली?
भाजी.
तू जेवला का र? हा, जेवला? जेवला का? तू जेवला का र? तू जेवला? जेवला? तू जेवला का र? तू जेवला? दाखव काय खातो, काय खातो दाखव, दाखव मला काय खातो. जेवलात का हो तुम्ही? नाही होय, माग फेकलं होय इकडं मग.
आय तू आता रदिता मग बरं.
हा काही ते येर जवळच आहे. ए पलीकडे जाऊ नको. हा काही इकडं पोरं बसल्यात. इथे विहीर जवळच आहे. ही जी झाड आहेत, पाण्याचं जार ही इथं सावलीला बसलोय. इथं पार हातरून पांघरून करून माणसं बसल्या, ज्यांना काम काय नाही ती.
इकडे मोबाईल.
बाकीची तिकडं तोडत्यात, कोणी बांधतंय. अजून आता काहींच्या पाथा लागल्या, ती जेवायला सुटली, काहींच्या नाही लागल्या, ती बांधत्यात तो का तिकडे. बाकीची जेवायला सुटल्या तिकडे, ज्याच्या त्याच्या परीने ती.
मोबाईल.
काय?
तू मुजा सांग माती बरी यारवाळी मोबाईल नसले.
त्याला पान द्यावर कटाळा ऐकलं तो का माणूस.
भांडणं करू नका, भांडणं करू नका.
एवढं ना दगड घालत आहे.
हे बघा बाळ, आणि ही टोपी आणली त्याला काल यात्रेतनं. जरा कमी खा, जरा कमी खा.
ए पाय काढ आता, का डोंगा डोंगा पाय बार. काय भाकर कोणचं खाऊन तुला ना मग इकडे जागा खाकी बशी फार निरान तोंड या.
हाय सर्वांना, या जेवायला.
हा हाय, हा हाय.
एवढं काम करते मी तरी मला काय म्हणतात, हो का असं, हो का अशी बुक्की दाखवून म्हणतात, एका ठोक्यात तुझं 32चं 32 दात पाडीन मला म्हणतात. म्हणलं नाहीत का?
किती?
म्हणलं नाहीत मला दात पाडीन तुम्ही, म्हणलं नाहीत?
फेक पाणी.
एवढी काम करते मी तरी 32 दात पाडायला चालत माझा.
किती दात पाडाय निघालोय? 32 नाही.
कोणाच्या चॅनलला टाकतात व्हिडिओ आता?
चॅनेल माझं लय ठिकाणी पडल्यात, पोत्याने येतंय.
हा.
हा हा.
केळीची झाड, गारगार सावली.
केळीचं हे गाई जे केळी का झाड है, तुमने तो कभी जुआ नहीं होगा.
आणि हो का इकडं आप्पा चालल्यात गागर घेऊन पाण्याला आमचं.
त्या काळ्या बसल्या बघा माया पुढे.
हो का ह्यांना म्हणतात.
आणि ह्यो हे कुत्रा एकूण हिडिओ काढतोय.
त्याच्या बहिणी का?
यांचे चॅनल बिनल काय नाही हो, नुसती नाटकं चालले तिकडून इकडं कॅमेरा फिरवतात, चॅनल नाही काय नाही.
आणि ही आपाबाई निघाले पाण्याला ग.
पाणी जात ग.
लय लांब नाही चालले हो का, इथंच विहीर आहे पाण्याला आणि इथंच विहिरीतनच पाणी काढायचं. आणि ही काय करतात, व्हिडिओ काढतात कारण की जे की हाताने भेळ खायची. आणि तिकडं पलीकडे तर उगाचच कॅमेरा धरून बसल्या, त्यांना काय नाही चॅनल बिनल नाही काय नाही काय नाही. आणि हो का इकडं बाळ घेऊन बसली उन्हात जाऊन, इडी कुठली.
आता काय इंस्टाला व्हिडिओ
हा गार लागतंय बरं का तिला, गार लागतंय, जाऊ द्या.
पता नाही तर ना ना.
हा का इकडं खाती ती आता शिक, नवऱ्याने जेवण केल्यावर मग जेवण करते ती रोज, तशी जेवणच करीत नाही अजिबात.
हा, तशी नाही जेवत अजिबात.
जेव्हा नवऱ्याने जेवण करायचं तेव्हा ती करते. किती अंधार होऊ द्या नवऱ्याला घरी यायला, किती बी दमून येऊ द्या ती, 12 वाजू द्या नवऱ्याला, पण अजिबात जेवण करीत नाही, तशी झोपती.
हा.
भीती ह्यांची, ह्यांची भीती, ह्यांची भीतीच तितकी. आणि मी तर ही नाही जेवलं ना तर अजिबात जेवतच नाही त्या दिवशी.
ओ ओ कशाला महिना महिना येणार.
चला घेतो जेवून, मी जेवायची राहिली अजून. ह्यांचं काय नाही, अर्ध पोट भरलं भेळ खाऊन खाऊनच. का बघता का दात पाडतात? हा
अच्छा.
पाडतात का दात? हम्म.
40 दात पाडेन मी, 40.
चला जेवून घेऊया, ह्यांच्या नगर नादी लागा.